आमच्या निलंगा तालुक्याच्या शिक्षणाचं जे शिक्षणाच्या विकासामध्ये ज्यांचं जास्त जडणघडणाचा मोठा वाटा आहे, अशी व्यक्ती दररोज एक रिटायर होत आहे. आणि ही उणीव नक्कीच व्यक्ती भरून निघेल, पण ही उणीव मात्र भरून निघते की काय असं वाटतं. आणि भविष्यात त्यांचं काळ सुखाचा समाधानाचा जावो. विशेष करून एक सांगावं वाटतं की सदा त्यांचा काळ सर्वात जास्त काळ कुठे गेला तर त्या लांबोटा गावी गेला. आणि आज त्या लांबोटा गावी मी सेवा करतोय. बघायला गेलं गावामध्ये सतत त्यांचं सतत त्या काळामध्ये जी टीम होती त्यांचं नाव निघतंय, अजून बी निघतंय. आदरणीय उकरंडे सर, साडे सर, कांबळे सर, आदरणीय आमच्या भगिनी हातागळे ताई, पुन्हा नंतर मेत्रे ताई सुद्धा एक संचालक सारखं व्हायचं. अशी व्यक्ती आज सेवानिवृत्त होत आहे. आणि सेवा बी बघा किती, 38 वर्ष आणि 3 महिने. अशा या व्यक्तीचं पुढील आयुष्य सुखा समाधानाचं जावं, आरोग्य. आता बघितलं का नाही, त्यांनी आज शेवटचा दिवस, उद्या 2-3 दिवसानंतर आहे, तरी पण ते सतत अजून इथून 10 वर्ष सेवा करतात की काय, असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. विद्यार्थ्याला सतत मार्गदर्शन करणारा, प्रत्येक ठिकाणी सूत्रसंचालनाची भूमिका चांगल्या पद्धतीने राबवणारे सर. तुम्ही अनेक सांगते की योगा भारी करतात आणि विद्यार्थ्यांना मी ज्यावेळेस कुलटक्याला होतो, इथून चालला की शनिवारी विद्यार्थ्यांना योगाचं धडे सुद्धा ते विद्यार्थ्यांना देत होते. असं सर्वगुण संपन्न व्यक्तिमत्व आदरणीय कळसे सर आपल्या क्षेत्रातून निवृत्त होत आहे. साहेब, दररोज आम्हाला एक वाईट वाटतं की दररोज एका शिक्षकाला निरोप समारंभ देत आहे आणि ते बी आमच्या निलंगा तालुक्याच्या शिक्षणाचं जे शिक्षणाच्या विकासामध्ये ज्यांचं जास्त जडणघडणाचा मोठा वाटा आहे, अशी व्यक्ती दररोज एक रिटायर होत आहे. आणि ही उणीव नक्कीच व्यक्ती भरून निघेल, पण ही उणीव मात्र भरून निघते की काय असं वाटतं. आणि भविष्यात त्यांचं काळ सुखाचा समाधानाचा जावो. विशेष करून एक सांगावं वाटतं की सदा त्यांचा काळ सर्वात जास्त काळ कुठे गेला तर त्या लांबोटा गावी गेला. आणि आज त्या लांबोटा गावी मी सेवा करतोय. बघायला गेलं गावामध्ये सतत त्यांचं सतत त्या काळामध्ये जी टीम होती त्यांचं नाव निघतंय, अजून बी निघतंय. आदरणीय उकरंडे सर, साडे सर, कांबळे सर, आदरणीय आमच्या भगिनी हातागळे ताई, पुन्हा नंतर मेत्रे ताई, दवणे ताई, या सर्वांचं नाव निघतंय. ते पाठीमागं नाव निघतंय म्हणजे उगं निघत नाही. त्यांनी त्या काळामध्ये त्या सेवेमध्ये दिलेले त्यांचं पूर्ण म्हणजे विद्यार्थ्यांना दिलेलं ज्ञान, विद्यार्थी गाववाल्यांचं असलेलं प्रेम चांगलं होतं, म्हणूनच आज त्यांचं नाव निघतंय. आणि भविष्यात आपण सुद्धा असं काम करूया हे बोलतो. आणि बोलता बोलता त्यानंतर जाधव सरांनी म्हटले की कळसे सरांनी फक्त 25,000 रुपये सोसायटी उचलले, पण मी अभिमानाने सांगतो, आमच्या काळामध्ये कळसे सरांना 9,000 रुपये परत करण्याचं काम सुद्धा हे आम्ही केलेलं आहे. त्यांचा अर्ज घेऊन त्यांच्याबरोबर जवळजवळ 50-55 लोकांना सुद्धा परत करायचं काम आम्ही केलेलं आहे, ते सुद्धा आवर्जून सांगतो. आणि पुढील त्यांचं आयुष्य सुखी समाधानी जावं, शिक्षण समिती परिवारच्या वतीनं तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर.